चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं गवतगंजीला आग, शेतकऱ्यांचं सुमारे 70,000 रुपयांचं नुकसान. अज्ञात समाजकंटकाने हेतुपुरस्पर आग लावली असल्याचा व्यक्त होतोय संशय. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथील शेतकरी रमेश यल्लुप्पा पाटील यांच्या गावालगत गुडांडा परिसरात गवतगंजीला आग लागून सुमारे 70,000पेक्षा अधिकचं नुकसान झालंय. ही घटना काल शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. गंजीतील सुमारे 7 ते 8 ट्रॉल्या भाताचे पिंजर आणि इतर गवत जळून खाक झाले. रमेश पाटील यांनी जनावरांसाठी गेल्या 2 महिन्यात स्वतःच्या शेतातील आणि विकत घेतलेली वैरण साठवली होती. अजूनही काही वैरण आणून रचायचं होतं, तत्पूर्वीच ठेवलेला चारा भस्मसात झाला. यामुळे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून पशुधनाला वर्षभर खायला काय द्यायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर आ वासून उभा आहे. शेतकरी वर्गातून या घटनेबद्दल हळहळ व्यक्त होतीये. उन्हाळ्यात वनव्यामुळे अशा गवतगंजांना आगी लागण्याच्या घटनांपासून धडा घेत रमेश यांनी गंजीच्या आसपासच्या जमिनीवरील गवत आधीच जाळून गंजी सुरक्षित केली होती. त्यामुळे दुसरीकडून आग पसरत येऊन लागण्याचा संभव नव्हता. त्यामुळे ही आग अज्ञात समाजकंटकाने हेतुपुरस्पर लावली असावी असा संशय व्यक्त होतोय. दरम्यान गाव पातळीवर शेतकरी वर्गातून अज्ञात संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.